नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये राजकीय वातावरण तसं आत्ता सध्या चांगलं जरी नसलं तरी महाराष्ट्रामध्ये सध्या एक चर्चेचा मुद्दा आहे तो जरांगे पाटील आणि मराठा आरक्षण. तो गेल्या एक वर्षापासून चर्चेमध्ये आहे आणि इथून पुढं पण जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत ते चर्चेचा विषय राहणार आहे. तर ह्या मराठा आरक्षणावरती दोन अपडेट्स आहेत. पहिली मराठा आरक्षणासंदर्भामध्ये पुनर्याचिका दाखल करण्यामध्ये आली होती, त्यांची अंतिम सुनावणी 11 सप्टेंबरला आहे. आणि दुसरी गोष्ट, मराठा समाजामध्ये जरांगे पाटलाच्या विरुद्ध बोलणारी लोकं. आता ह्या दोन्ही गोष्टी आहेत. 11 तारखेला जो निर्णय येईल त्यावरती जे महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं ते टिकणार का नाही टिकणार यावरती एक निर्णय किंवा सुप्रीम कोर्टाचं मत नोंदवेल आणि तसं गाईडलाईन्स काय असतील तर देईल. आता त्यानंतर मराठा समाजामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात काही कार्यकर्ते, काही नेते उभा होत आहेत. मग त्याच्या मागं काही राजकारण आहे का किंवा अजून कोणाची ताकद आहे का, हा अनेक प्रश्न आहे. आता सध्या चर्चेमध्ये होते ते बार्शीचे आमदार राजा राऊत. तर ह्या आमदारांनी 8 दिवसापूर्वी मनोज जरांगे पाटलांना काही सवाल करत एक आक्रमक भूमिका घेतलेली होती आणि त्यांच्यावरती काही दावे पण ब्लेम पण केलेले होते. तर त्याच पार्श्वभूमीवरती बार्शीमधल्या एका कार्यकर्त्यांनी पुन्हा मनोज जरांगे यांना काही प्रश्न विचारले होते आणि 8 दिवसाची मुदत दिलेली होती. तर त्या प्रश्नाचं उत्तर जर 8 दिवसामध्ये मिळालं नाही तर आम्ही आंदोलन करू, ठिय्या आंदोलन करू वगैरे असं ते विषय होता. तर ते मनोज जरांगे पाटलाच्या विरोधात ठिय्या आंदोलन करतायत. तर ह्या दोन्ही गोष्टीवरती आपलं मत काय आहे? आपण जनता म्हणून, एक प्रेक्षक म्हणून आपल्याला काय वाटतं? मनोज जरांगे पाटलाच्या विरोधात मराठा आंदोलक किंवा मराठा कार्यकर्त्यांनी आंदोलन करायला पाहिजे का? आणि मराठा आरक्षणाविरोध जी पुनर्याचिका दाखल झाली होती तर सुप्रीम कोर्टाने तो दिलेला आरक्षण महाराष्ट्र शासनाने कंटिन्यू करायला पाहिजे का? किंवा ह्या दोन्हीबद्दल आपलं काय मत आहे, आपण नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवू शकता. धन्यवाद.